नांदगाव खंडेश्वर तालुक्यात वाढत्या कोरोनाचा प्रादुर्भाव पाहता शासनाने लॉकडाऊनचा निर्णय घेतला, परंतु काही नागरिक या नियमाचे उल्लंघन करीत आहे. अशा नागरिकांना नांदगाव खंडेश्वर येथील गटविकास अधिकारी विनोद खेडकर यांनी आपल्या चमूसह तालुक्याची पाहणी केली असता त्यांच्या निदर्शनास आले की काही नागरिक शासनाने जारी केलेल्या लॉकडाऊन नियमांचे उल्लंघन करून दुकान उघडून बसलेले आहेत. त्यामध्ये मंगरूळ चव्हाळा येथील व्यावसायिक दानिश पठाण, कैलास रामदास पवार, जीवन गलोले आणि निर्मला गुप्ता यांचा समावेश आहे. यांना ग्रामपंचायतच्या वतीने दंडाची कार्यवाही करण्यात आली. या व्यावसायिकांवर प्रत्येकी पाचशे रुपये दंड आकारण्यात आला. जर हा दंड भरला नाही तर शासनाच्या नियमानुसार गुन्हे दाखल करण्यात येईल असे सांगण्यात आले. या कारवाईमुळे लपून छपून दुकान उघडणाऱ्यांवर वचक बसला आहे. या कारवाईमध्ये ग्रामपंचायतचे सचिव विनोद इसड, कर्मचारी मतीन खान पठाण, दीपक बांबटकर व मंगरूळ चव्हाळा पोलीस स्टेशनचे कर्मचारी राहुल शिंदे यांचा समावेश होता. प्रशांत झोपाटे, विदर्भ न्यूज, मंगरूळ चव्हाळा.